साईमाई दुपार भावांनो बहिणींनो. मग ब्लॉग असा काढलोय की आज मला जत्राला जायचं आहे. जत्राला जायचं, आत्ता जस्ट कामावरून आलो. बॅग तुम्ही बघू शकता. मग आता जाऊ, आता मस्त केस बीस कापू आता. आणि हा पालखीचा जे तुम्ही ब्लॉग बघितला असणार तरी असंच आम्हाला प्रेम द्या मला. तरी भेटू. ओम साईराम. आता आलोय आम्ही केस दुकानामध्ये, तर भेटू आता केस कापल्यावर. चला, आता केस कापला जस्ट. आता बॅग बॅग आता बॅग सगळं पॅक करून आता जाऊ. चला.
दादा दादा
हे बुटके.
दादाच पॅन आणला नाही.
पसारा पसारा, याला बोलतात पसारा.
हो.
आता मस्तपैकी आंघोळ बिंगुल करून अं, कपडे घालून कपडे घालून जायचं आता. चला भेटू. मम्मी माझी रात्र भावांनो बहिणींनो. आता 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 आम्ही आता जस्ट आंघोळ झालो, आता आंघोळ केलोय तर मस्त. आता बॅग बॅग तरी झालेलंच आहे ऑलरेडी. आता बघा बॅग घेऊन चालायचं आहे आता. चला, ओम साईराम, भेटू. आता जस्ट निघालोय आता आम्ही, टॅक्सीमध्ये भेटू. चला बुटके.
वो चाय तो तुम्हारे भरोसे पी लेते हैं.
हाय गाईस,
हाय
इथं पण पुढे.
चलो एक बांटूंगा क्या?
आमचं पण काढायला लागलं.
तू तुम लोग के साथ कौन है? वो शिवम को लेकर.
निघालोय बघा बॅग. एक फॅमिली पाठी मागे हे बघा. आणि आता एक सोबत निघाले आता दुसऱ्या गाडी गाडीमध्ये थोडा फुल झाले म्हणून आता भेटू. चला. ए बुटके, इथं बघ, इथं बघ, इथं बघ.
बघ.
आता जस्ट आम्ही टॅक्सीमध्ये बसलेलो आहेत. आता एक अर्धा तासामध्ये पोहोचणार आता. चला भेटू. ॲक्सिडेंट, इसको बोलते ॲक्सिडेंट. या पुला ब्लॉक ॲक्सिडेंट कंपनी सायकी फौज. आता जस्ट आम्ही आता बसलोय आता, आणि पुढे भेटू आता. चला, ओम साईराम. कंपनी.
ए, जागा भेटलं.
हा, भेटला भेटला.
खाली आहे ना पुढं.
हा.
काय आलं कुठं मोठ्या काही ये म्हटलेलं मला.
आम्ही पुढे आहे, यांनी माग आहे. हे बघा.
काय लागलं?
अरे आता आले आम्ही बेळगावी. आता आता आम्ही आता हॉलमध्ये, आपला हॉटेलमध्ये जाणार, आता रेस्ट बिस्ट करू, आ- आंघोळ बिंगोल करून जेवणमध्ये भेटूया. चला, ओम साईराम. आम्ही आता आंघोळ बिंगोल करून, फ्रेश बिश होऊन, तेच कपडे घालून नाश्त्याचा म्हणजे नाश्त्याच्या दुकानमध्ये बसलोय आम्ही. हे बघा. आज पाहुणचार भाव आहे आपला. आत्ता जस्ट नाश्ता झाला आमचा. तर आता मंदिरमध्ये जाणार आहे आता. फक्त मंदिरचा व्ह्यू बघा तुम्ही. व्ह्यू बघून तुम्ही पागल होणार तुम्ही, असा व्ह्यू आहे. चला भेटू. मस्जिद आहे, मस्जिद आपला जत्रा होतो तिकडे बेळगावमध्ये, तरी जाऊ आता. तर हेच बोलायचं राह सांग सांगायचं राहिलं तरी भेटू. चला, थोडं मस्जिद आहे, फक्त मस्जिदचा व्ह्यू आणि मनाचा व्ह्यू बघू. चला. पण अलाउड नाही, तर मग इकडनं बाहेर तुम्हाला दर्शन देतो. मी मंदिरापाशी पोहोचलोय बघा, बघ- बघू शकता मंदिर. इथं आम्ही इथं आडवा पडलोय, झोपलोय, म्हणजे थोडासा आराम. रात्री जागरण करायचं आहे म्हणून आराम करायला लागलोय. रात्री थोडासा आराम करतोय. चला भेटू पुढं. हे बघा माझा भाऊ, वनवास झाले वनवास. हं? काय बोलता वनवास? सायराम की पब्लिक.
जय साईराम पब्लिक.
चला झोपू
बोलो ओम साईराम.
आता, मस्त पडू. चला. मला उठवला आणि कसा आडवा पडला बघा. मला उठून कसं झोपला बघा एका साईडला. देवीच्या लहान पोरगीला घेऊन ये, पिल्लूला घेऊन. हे बघ पिल्लू, याला काय करायचं काय याचं? मला स्वतःला उठवला आणि स्वतः झोपला. हा, हेच बोलत होतो तू. आता जर झोपलो, आता जेवण बिवण खाऊन भेटू. तू ना झोपून राहतो, मला झोप देऊ नकोस. तो ते पप्पाला बोलते, उठ उठ, दादाला झोपू दे, उठ, सॉरी मामाला झोपू दे, उठ. असं झोपलं बघ. याला पिकर आहे कुठली? पप्पाला कसं उठवतोय. किच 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 किच.
त्याला मजा येतोय.
वजन किती आले बघ कॅमेरा. माझ्याकडे दाखव जरा कॅमेरा.
जे पण दाखवतो व्हिडिओ तो एडिटिंग मध्ये कट करून टाकणार.
ए इकडे बघ, इथं बघ. ए गो.
याचं नाव काय ठेवलं रे सतीश? तन्वी. किती ताकद आहे बघ तिला.
तू झोपूच नको. दादाला कसं माझ्या मामाला झोपा दिला नाहीस ना तू, झोपूच नको. बोल, मामाला झोपा दिला नाहीस ना तू, तुला झोपणं देणार नाही मी तुला. आता भुगत. अरे म्हातारे, आय कर, आय कर, आय.
वेदांत, वेदांत, आजीचं आजीचं काढ, आजीचं आजी बघ कसं चांगलं बसलंय बघ गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
सगळ्यांना थंडी वाजते, सर्वांना थंडी वाजते.
आप्पा खप्पा.
Days.
तिसरा चालू झालेला आहे, साईमाई तिसरा. तर थंडी तरी खूप आहे इकडे बेळगावला. तर भेटू आता मस्त. आता मजा आतमध्ये झोपलेलो आता मंदिरापाशी. आता आता जाऊन बोलायला बी जमत नाही, कारण की पूर्ण असं थंडी बेकार आहे ना, बोलू शकत नाही आता, एवढं थंडी आहे. चला तर भेटू आता पुढं. आता आम्ही निघालो आता म्हणजे मंदिरापासून, मस्जिदपासून. तर आता हॉलला जातो, हॉलला म्हणजे सॉरी हॉटेलला जातो. तर असं पदयात्रा करून असं हॉलच येतो, वर येतोय. आणि आता चला आता जाऊ. आणि तीन दिवसाचा ब्लॉग म्हणजे तीन दिवसाचा दिवसाचा हे आहे ना, एकामध्येच टाकतोय, कारण की थोडं थोडं शॉर्ट घेऊन घेऊन करतोय, कारण की तो मोबाईल अलाउड नाही आहे मस्जिदमध्ये, म्हणून मी थोडा हल्लू हल्लू थोडं थोडं ब लपून लपून काढतोय. तरी बघून घ्या, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला भेटू. सर्व आवरलो, सर्व आवरलं, आता नवीन कपडे घातलो, आता जायचं आता मंदिरा मस्जिदामध्ये. चला भेटू आपण पुढं. तर आत्ता जस्ट आता जेवण बिवण वाढून बसलोय. आता तुझा व्हिडिओ काढायचा नसतं, कारण की एक असतं, पण मला बी माहीत नाही, ते मोठं माणसाबरोबर त्यात व्हिडिओ फोटो काढायचे नसते देवांचं. तरी मी तुम्हाला जास्त काढला नाही म्हणून मी तीन दिवसाचं एकदमच टाकून टाकलो ब्लॉग. आता एक एक दिवस म्हणजे एकदम छोटं छोटं होणार, मग मजा नाही येणार बघायला. डायरेक्ट मोठंच बनवून टाकलो. मग आता एंड करणार आता स्टेशनमध्ये जाऊन. आता म्हणजे इथं स्टेशन आहे, बाजू बाजूलाच स्टेशन आहे. जरा जाऊन आता मस्तपैकी ब्लॉग एंड करूया. चला, आम्ही आलोय आता. बाकी जण पुढे तिकीट काढायला गेलेत, आम्ही इकडे काउंटरला थांबलो इकडे. आता सहाची ट्रेन आहे ती. आता आपला जाऊ, चला ट्रेनमध्ये भेटू ना. कुछ फिकर ही नाही, काय फिकरच नाही ना. PUBG PUBG PUBG. ए भावा, पागल होशील रे. ए भावा, पागल होशील पबजी ना.
ए, तोंड बंद कर रे.
पबजी खेळू नका, पागल होशील. आम्ही बघा ब्लॉग बनवतो, तुम्ही बघा फ्री फायर खेळताय. हा मम्मीला पुढे थोडा थांबा थोडा. कोण कोण आहे इकडे? पप्पा आहे, भाऊ आहे, चाचू आहे, इथं मम्मी आहे, पण मम्मीचं काय काम नाही इकडे. मम्मी ये माझी मम्मी आहे, पण काय कामाची नाही आहे. नाही काय समज, मम्मी लाडकी आहे ना माझी, असं काय नाही. आता पण ट्रेन येत नाही, दोन ट्रेन गेली, पण एक ट्रेनचा आत्ता पत्ताच नाही, एवढा ट्रेन फुल आहे. तर बघू आता कुठली ट्रेन येतोय, आता बघू. चला ट्रेनमध्येच भेटू डायरेक्ट आता आपण. आता बसलोय आम्ही आता ट्रेनमध्ये, आवाज येत असेल. क्राऊड बघा, क्राऊड.
तेच बोलतोय ना, ते वरचं काच आहे ना, ते उघडा नाही. कोण यायला लागलं मग ते उचलते घेत नाही. अरे आजी, त्या वरचं.
मम्मी तिकडे बसलोय. ब्लॉग आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. ओम साईराम.